नमस्कार. तर आपण आज शारदीय नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजा केली जाणाऱ्या चंद्रघंटा देवीची कथा श्रवण करणार आहोत. चंद्रघंटा देवीची ही तिसऱ्या दिवशी पूजा केली जाते. भाविक या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा करतात. देवीच्या कपाळावर घंटाच्या स्वरूपात अर्धचंद्र सुशोभित आहे, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील तेज वाढतं, म्हणून त्यांना देवी चंद्रघंटा म्हणतात. चंद्रघंटा देवीचे वाहन सिंह आहे. त्यांच्याकडे 10 हात आहेत. देवीच्या हातात कमळाचे फूल, धनुष्य आणि जपमाळ आणि बाण आहेत. उर्वरित हातामध्ये त्रिशूल, गदा, कमंडल आणि तलवार आहे. आईचा पाचवा हात अभय मुद्रेमध्ये राहतो. देवी चंद्रघंटाची उपासना मनोभावे करावी. पौराणिक कथेनुसार एकेकाळी जगात राक्षसांचा अत्याचार वाढला होता. त्यावेळी महिषासूर हा राक्षसांचा अधिपती होता. त्याला देवराज इंद्राचे सिंहासन मिळवायचे होते. स्वर्गावर राज्य करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने विविध युक्त्या वापरल्या. या राक्षसांचा अंत करण्यासाठी देवी दुर्गेने चंद्रघंटांचा अवतार घेतला. जेव्हा देवी देवतांना महिषासुराची इच्छा कळली तेव्हा ते चिंतित झाले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीजवळ गेले. यावेळी देवतांनी महिषासुराच्या अत्याचाराचा पाढा देवतांनी त्रिदेवांसमोर वाचला. देवांच्या मुखातून महिषासुराच्या अत्याचाराची माहिती कळाल्यावर त्रिदेव अत्यंत क्रोधित झाले. त्याचवेळी त्यांच्या मुखातून निर्माण झालेल्या ऊर्जेतून देवी प्रगट झाली. ही देवी चंद्रघंटा. या देवीला विष्णूचे चक्र, महादेवाने त्रिशूळ दिले तर ब्रह्मदेवाने आपले कमंडलू दिले. अशा प्रकारे सर्व देवांनी देवीला काही ना काही अर्पण केले. सर्व देवी देवतांकडून मिळालेल्या अस्त्रशास्त्रामुळे देवी अधिक शक्तिशाली झाली. त्यानंतर सर्वांची परवानगी घेत देवी चंद्रघंटाने महिषासुराला गाठले. यावेळी महाकाय रूप पाहून महिषासूर राक्षसाला त्या अंत दिसू लागला. असे असतानाही महिषासुरासह सर्व राक्षसांनी चंद्रघंटा मातेवर हल्ला केला. या भयंकर युद्धात देवी चंद्रघंटाने महिषासुराचा वध केला आणि सर्व देवतांचे रक्षण केले.